मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघाले आहे. मनोज जरांगे पाटील पुण्यातून मुंबईकडे रवाना होत आहे. मनोज जरांगे यांनी त्यापूर्वी माध्यमांशी संवाद साधला. आम्ही आहोत, मुंबई बंद पाडायला नाही असे जरांगे म्हणाले. ओबीसी देखील मुंबईत येणार असेल तर येऊ द्या.
जरांगे काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाही असं अप्रत्यक्षपणे म्हणाले ते. तर असं का करताय तुम्ही? सरकारला वेळ का देत नाहीये? अधिवेशन घेऊन आम्ही आधी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असं सरकार म्हणतंय, परंतु तुम्ही वेळ देत नाही असं सरकारचं म्हणणं आहे.
सात महिने वेळ दिला, आणखीन किती द्यायचं असतं? याच्यापेक्षा maharashtra त जर कोणी एखाद्या आंदोलकाने वेळ दिला नसला तर एखादा मला दाखवा.
काल काल खरं तर मुख्यमंत्र्यांनी हेही म्हटलं की आम्ही सर्टिफिकेट्स वाटायला सुरुवात केलेली आहे, परंतु आंदोलनकर्त्यांनी पण आवाहन करावं लोकांना की त्यांनी त्यांची कागदपत्र द्यावी, तिथे जाऊन त्यांनी नोंदी बघाव्या. तुम्ही लोकांना काही आवाहन कराल का की ज्यांच्या नोंदी सापडल्या किंवा कागदपत्र मिळतात त्यांनी पुढे जाऊन अर्ज करावे, त्यांनी जाऊन बघावे?
असं उलट नसतं. ज्या गोष्टी सरकारला माहिती झाल्या त्या लोकांपर्यंत पोहोचायच्या असतात. जसं की एखादा जर डांबरी टाकला त्यांनी तर जाहिरात देऊन सांगतात आम्ही ही डांबरी केली आणि आम्हाला मतदान करा. तसं गावात तुम्हाला सापडलेल्या चोपन्न लाख नोंदी ह्या ग्रामपंचायतला चिटकावं लागतात, तेव्हा लोकांना माहित होतं मग ही नोंद सापडली. ती मोडी लिपी वाचते होती का गोरगरीब लोकांना? हे सरकारचं काम आहे, त्यांना ते करावं लागतं. अर्ज द्यायला लोक तयार आहेत.
काल विभागीय आयुक्त आणि कलेक्टर आले होते औरंगाबादचे, तर तुम्ही नेमक्या कोणत्या दुरुस्त्या त्यांना सांगितलेल्या आहेत आणि नेमकी काय चर्चा झाली?
कुणबी प्रमाणपत्रावरून सध्या.
दुरुस्त्या नाही, तेच आता जे सांगितलं तेच. चोपन्न लाख नोंदी तुम्ही सापडल्यात, तुम्ही घोषणा केली, ते प्रमाणपत्र वितरित का केले नाही हे आमचं म्हणणं होतं. आणि त्या परिवारांना त्यांच्या नातेवाईकांना का प्रमाणपत्र त्याचा लाभ दिला नाही? आणि तुम्ही जो शब्द घेतला होता उपोषण सोडताना, सात मंत्री सचिव होते, कलेक्टर होते, विभागीय आयुक्त होते, मंत्री होते, आमदार होते, त्याच्यात जजेस होते, गायकवाड कमिशनचे अध्यक्ष पण होते. म्हणजे जे कायदाच बनवते असं शिष्टमंडळ इतकं ताकदीचं त्यांचं तज्ञ आलं होतं, त्यांनी घेतलेल्या सगळ्या स्वरांच्या शब्दाचा व ठिकून काढा हे म्हणणं आहे आमचं.
सर्वोच्च न्यायालयात जे क्युरेटिव्ह पिटिशन आहे, सर्वोच्च न्यायालयात जे क्युरेटिव्ह पिटिशन आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बाजूनं अनिश्चित अशा स्वरूपाच्या मागण्या करता ज्याला कायदेशीर चौकट नसते कुठली. तर तुम्ही हे खोटं ठरवण्यासाठी काही कायदेशीर मार्गानं सर्वोच्च न्यायालयामध्ये जे क्युरेटिव्ह पिटिशन सुरू आहे त्याच्यामध्ये तुमची बाजू मांडणार आहात का किंवा तुम्ही पार्टी होणार आहात का?
कायदेशीर बाजू मांडत नाही हेच चुकीचं आहे. भारत देशात जे ओबीसी बांधवांना आरक्षण दिलं कोणाची नोंद नाही. एकतर नोंद शासकीय असावी लागते किंवा ती जमात मागास सिद्ध असावी लागते. मराठा या दोन्हीमध्ये पण गायकवाड कमिशन ते रद्द झालं ते भाग वेगळा, पण मागास सिद्ध केलं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी आरक्षणाच्या सापडल्यात. या अगोदर भारत देशात कोणाच्या सापडल्या नाही. मग ओबीसी आरक्षणात घेणं हे सरकारचं क्रम प्राप्त आहे.
मग आमच्या नोंदी सापडलेल्या असून आम्ही घ्या म्हणतो, हे काय द्यायला सोडून आहे का?
नाही नाही
नाही नाही, आज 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 सुनावणी आहे क्युरेटिव्ह पिटिशनवर, आज सुनावणी आहे.
चोपन्न लाख आहे त्याच्यासाठी.
काय त्या अ, अपेक्षा आहेत आपल्याला आणि या सुनावणीबद्दल तुम्ही काय सांगाल?
चांगलं व्हावं, देव करो ती सुनावणी ओपन कोर्टात घेण्यात यावी तरच ते आरक्षण टिकू शकतो. ते जर त्याची हिअरिंग जर चेंबरला झाली तर फक्त निकाल वाचला जाईल. ज्या माननीय न्यायालयाने त्यावेळेस त्रुटी भरून काढायची सांगितलं होतं, त्या यासाठी भोसले साहेबांच्या समितीने त्रुटी भरल्या होत्या, तो अहवाल वाचन झाला पाहिजे आणि गायकवाड कमिशनचा आयोग वाचन झाला पाहिजे तरच ते आरक्षण टिकेल. परंतु इंदिरा सहानीचं जजमेंट सांगतो पन्नास टक्क्याच्या वर गेलं तर टिकत नाही, पुन्हा आम्हाला तेच पाडे वाचावं लागते. त्यापेक्षा मराठ्यांचे जर ओबीसी मध्ये सापडले तर मराठ्यांना ओबीसी.
नाही नाही, आज क्युरेटिव्ह पिटिशन एक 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 क्युरेटिव्ह.